नमस्कार, सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तुम्ही सुद्धा खूप महागडी लाल मिर्च पावडर वापरत आहात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण काय होतं, आपण ज्यावेळेस बाजारातून लाल मिर्च पावडर किंवा चटणी विकत आणतो तर ती खूप महाग असते. मी सुद्धा आणत होते, परंतु नंतर माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की विकतच्या जी चटणी आहे त्यापेक्षा घरी बनवलेली चटणी खूप टेस्टी बनते. तर आज आपण ती बनवणार आहोत. तर बघा तुम्ही, खूप सहजासहजी आणि पटकन आपण घरच्या घरी मिक्सरवर हे जी लाल मिर्च पावडर आहे ती बनवलेली आहे. तर आज आपण तीच घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं त्यावेळेस मी सुद्धा विकतची जी लाल मिर्च पावडरचं पॉकेट आहे ती विकत आणायचे. तर त्यावरची जी किंमत आहे ती बघून मी सुद्धा थक्क झाले. तर म्हणूनच मी काय केलं, नंतर घरी मिरच्या आणल्या आणि नंतर माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की ज्या मिरच्या आहेत त्या उन्हाला ठेवल्या की मन मस्त अशा कडक होतात आणि जी देठं आहेत ती पूर्णपणे पटपट निघतात. तर मग मी काय केलं, या मिरच्या ज्या आहेत त्या एक तास दोन तास कडक उन्हामध्ये ठेवल्या होत्या. देठ अगदी सहज वेगळं होते. तर हाताला थोडंसं तेल लावायचे, म्हणजे काय होतं, जी मिरचीची आग होते नीट केल्यानंतर ती होत नाही. तर आता मिरच्याची देठं आपण काढून घेऊयात. तर अशा पद्धतीनं हाताला तेल लावून घ्यायचे आणि मिरच्याची देठं काढायचे. जास्त अवघड असं वाटतं पहिल्यांदा, पण ज्यावेळेस आपण ही घरातली कामं करायला लागतो तेव्हा ही सोपी वाटतात. तर मी एक किलो मिरच्या आणलेत, तर त्यापासून नक्कीच पाऊण किलो चटणी होते. देठं जे आहेत त्यामुळे थोडंसं चटणीचं किंवा लाल मिर्च पावडरचं वजन कमी होतं. आता आमच्याकडे याला चटणी म्हणतात, परंतु लाल मिर्च पावडर म्हणजे चटणी. तर सर्व जी मिरच्याची देठं आहेत ती काढून घ्यायची. तिथं उन्हामध्ये ठेवल्यामुळे एकदम पटकन ह्या मिरच्या देठापासून वेगळ्या होतात. त्यामुळं कधीही शक्यतो उन्हाळ्यामध्ये किंवा कडक ऊन असेल त्यावेळेसच चटणी बनवून ठेवायची. आता मी तर काय करते, सहा महिन्यासाठी चटणी बनवते, काळं तिखट बनवते. म्हणजे उन्हाळ्यात जर बनवलं तर ते आपल्याला दिवाळीपर्यंत पुरतं. तर च उन्हाला आता मिरच्या ठेवलेत आणि आपण आता उन्हाला ठेवल्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण हे मिक्सरवर याची चटणी बनवतो तर ती पटकन छान अशी बारीक होतात. तर कडक उन्हामध्ये मिरच्या ठेवल्यानंतर थोड्याशा मी सावलीमध्ये ठेवलेत आणि आता आपल्याला काय करायचे, याची लाल मिर्च पावडर बनवायची. तर ही मिक्सरवर बनवू शकता किंवा तुम्ही डंक्यावरती कुटून पण आणू शकता, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा खूप छान अशी लाल मिर्च पावडरची पूड बनवता येते. तर मीठ टाकायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकल्यानंतर थोडंसं, प्रत्येक वेळेस मिरच्या आणि मीठ हे दोन्ही एकत्र करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे.
तर आता मी व्हिडिओ काढते म्हणून आमच्या ज्या सासूबाई आहेत त्या मिक्सरला मिरच्या फिरवून घेत आहेत, कारण व्हिडिओ काढायला मी गुंतल्यामुळं त्यांना म्हटलं तुम्ही फिरवा, त्या तयार नव्हत्या, थोड्याशा लाजत होत्या, परंतु मी म्हटलं की चला आता तुम्ही करा, मी व्हिडिओ काढते. थोडंसं मोठं मोठं कुटून घ्यायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जी पिठाची चाळणी आहे त्याने तुम्ही ही चाळून घेऊ शकता, परंतु मी तर चाळतच नाही, कारण काय होतं सुक्या भाज्यांसाठी खूप छान होते ही चटणी. एकदम बारीक जर केली तुम्ही तर ती खूप बारीक बुकटा होतो आणि मग ती भाजीमध्ये व्यवस्थित लागत नाही. त्यामुळं काय करायचं, फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचे, चाळायचं वगैरे नाही अजिबात. तर सर्व चटणी अशा पद्धतीनं मिक्सरवर बनवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान लालसर रंग आलाय. आणि ज्यावेळेस तुम्ही मेथीची, शेपाची कोणतीही जी सुकी भाजी आहे कोणत्याही भाजीमध्ये ही चटणी वापरू शकता, खूप टेस्टेड लागते. आणि तुम्ही असं जरी तेल टाकून भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायची म्हटलं तरीसुद्धा ही चटणी टेस्टेड लागते. आणि बघा दोन दोनशे रुपये किलो मिरची होती, तर पाऊण किलो यामध्ये आपण ही लाल मिरची पावडर बनवली. आणि ज्यावेळेस आपण विकत आणतो त्यावेळेस पाव किलोमध्ये पावणे दोनशे रुपये लागतात पाव किलो चटणीसाठी. तर घरी बनवलेली जी लाल मिरची पावडर किंवा चटणी जी आहे ती जास्त पण बनते आणि कमी पैसे लागतात. तर तुम्ही घरी अशा पद्धतीनं मिक्सरवरती चटणी बनवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत.